जी श्वेतपत्रिका मी घेऊन येणार आहे तिच्यामध्ये काही प्रश्नही मी विचारणार आहे आणि त्याच्यावरती माझ्या विरोधकांनी श्वेतपत्रिका काढून दाखवावी असं जाहीरपणानं माझं त्यांना आव्हान आहे.
देख रहे हैं अब तक न्यूज चैनल.
सगळ्या जनतेचा प्रथमतः मी आभारी आहे, सगळ्या शिवसैनिकांचा आभारी आहे की भरपूर तुमचं सगळ्यांचं प्रेम, तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छा माझ्या पाठीशी होत्या आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या बळावरच नऊ महिने तुरुंगामध्ये काढण्याचं धाडस मी करू शकलो. येणाऱ्या काळात सुद्धा तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. जे काही आरोप माझ्यावर झालेले आहेत ते धादांत खोटे आहेत. सन्मान्य न्यायालयाने मला जामीन देताना त्याच्यामध्ये स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे आणि जी भूमिका न्यायालयाने सांगितलेली आहे ती भूमिका काय आहे, येणाऱ्या काळामध्ये या केसच्या संबंधी काय भूमिका आहे, या सगळ्यांच्या संबंधीची श्वेतपत्रिका घेऊन मी माझ्या मतदारसंघातल्या आणि तालुक्यातल्या जनतेच्या सगळ्या शिवसैनिकांच्या समोर जाणार आहे. जी श्वेतपत्रिका मी घेऊन येणार आहे तिच्यामध्ये काही प्रश्नही मी विचारणार आहे आणि त्याच्यावरती माझ्या विरोधकांनी श्वेतपत्रिका काढून दाखवावी असं जाहीरपणानं माझं त्यांना आव्हान आहे. या देशातली लोकशाही धोक्यामध्ये आलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चारशे पारचा नारा देऊन या देशाचं संविधान बदलण्याचा घाट घातला होता, तो आपण सगळ्यांनी यशस्वीपणे थांबवला आहे. पण ही लोकशाही जर वाचवायची असेल, या देशाच्या लोकसभा लोकांनी दिलेलं बलिदान जर आपल्याला वाया जाऊ द्यायचं नसेल तर हा लढा शेवटपर्यंत आपल्याला सुरू ठेवावा लागेल. आणि ज्या ज्या वेळेला देशाच्या स्वातंत्र्याचा लढा होतो त्या त्या वेळेला असंख्य लोकांना बलिदान द्यावं लागतं, त्याला तुरुंगात जावंच लागतं. आणि म्हणून निश्चितपणानं तुरुंगात जाऊन मी स्वतःला स्वातंत्र्य सैनिक झाल्याचा सन्मान हा मला मिळाला, त्याचं भाग्य मला मिळालं असं मी निश्चितपणानं समजतो. या अशा पद्धतीच्या लोकशाही विरोधी शक्तीला कधीही आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत या निवडणुकांच्यासाठी सन्मान्य उद्धव साहेबांना मुख्यमंत्री केल्याच्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हा संकल्प मालेगावच्या मेळाव्यात आम्ही केला होता आणि तोच संकल्प घेऊन जनतेमध्ये आम्ही पुन्हा जाऊ आणि पुन्हा एकदा सन्मानाने सन्मान्य उद्धव साहेबांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसवू. धन्यवाद.
जनताला भेट कवा करणार तुम्ही मालेगावची तालुक्याची जनताला?
मी सन्मान्य उद्धव साहेबांची वेळ मागितलेली आहे. मातोश्रीवर जाऊन मी उद्धव साहेबांची प्रथमतः भेट घेणार आहे, त्यांचे आभार व्यक्त करणार आहे आणि उद्धव साहेबांची भेट झाल्याच्या नंतर तात्काळ मी मालेगावमध्ये येईल. त्यासंबंधीची अधिकृत घोषणा जी आहे ती माझ्या कार्यालयाकडनं केली जाईल.